नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक असलेला तो म्हणजे निसर्ग. हो, निसर्ग जो रोज आपल्याला काही ना काही देतो, पण आपण त्याचं काही देणं लागतो का? मित्रांनो, निसर्ग म्हणजे फक्त हिरवाई नाही, तर निसर्ग म्हणजे आकाश, पृथ्वी, पक्षी, प्राणी, झाडं आणि आपण माणसं. निसर्ग ही एक सुंदर साखळी आहे. नदी पाणी देते, झाडं ऑक्सिजन देतात, माती अन्न देते. पण मग आपण त्यांना परत काय देतो? आपण काय करतो? प्लास्टिक फेकतो, झाडं तोडतो, प्रदूषण करतो आणि मग म्हणतो हवा खराब झाली आहे, पाऊसच येत नाहीये. पावसाळा म्हणजे आनंद असायचा, आता पावसाचा अंदाजच लागत नाही. पूर्वी गावात पक्ष्यांचे आवाज ऐकू यायचे, आता फक्त गाड्यांचे हॉर्न ऐकू येतात. पूर्वी गावामध्ये जंगल, झाडी दिसायची, आता दिसतात फक्त मोबाईलचे टॉवर्स. का घडतंय? कारण आपण निसर्गाचं ऐकणं थांबवलंय. तो रोज आपल्याला सावध करतो, उष्माघात, पूर, वणवे, पण आपण या सगळ्या गोष्टींकडे लक्षच देत नाही. मग आपण काय करू शकतो? तर अजूनही वेळ गेलेली नाहीये. निसर्ग वाचवण्यासाठी प्रत्येकाने लहान लहान पावलांपासून सुरुवात करायला पाहिजे. झाडं लावा, पाणी वाचवा, प्लास्टिक टाळा, वाहनाऐवजी चालत जा, रिसायकल करा.
ही कामं खूप लहान वाटतात, पण यांचा परिणाम खूप मोठा असतो. निसर्गाला हिरवच नाही तर जिवंत ठेवणं आपल्याच हातात आहे. आज जर आपण निसर्गासाठी एक पाऊल पुढे टाकलं तर आपली पुढची पिढी एक सुरक्षित आणि सुंदर जग बघू शकेल. निसर्ग हा आपल्या आईसारखाच असतो, शांत, प्रेमळ, पण रागवला की मग परिणाम भयंकर. तर मित्रांनो, निसर्गप्रेमी असाल आणि असायलाच पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यांना, जे निसर्गप्रेमी आहेत किंवा नाहीत, सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा, जेणेकरून आपल्या निसर्गासाठी एक पाऊल आपल्याला पुढे जाता येईल. धन्यवाद.